पॅन्थर बॉईज कोपरगाव यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक उत्साहात आणि शांततेत संपन्न. सविस्तर वृत्त असे की, एप्रिल महिन्यात संपूर्ण जगभर विविध ठिकाणी विविध तारखांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अगदी हर्षोल्लासात साजरी केली जात आहे. त्याचप्रमाणे रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी कोपरगाव शहरातील सुभाषनगर उपनगरातील पॅन्थर बॉईजच्या वतीने भीमजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सकल आंबेडकरी समाजाचे नेते जितूभाऊ रणशूर, Buddhist Young Force या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, कोर कमिटी सदस्य भारत सदर रवींद्र धीवर व बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी व सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले होते. मिरवणुकीसाठी भव्य रथ सजवून त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा बसविण्यात आला होता. मिरवणुकीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून सामूहिक त्रिशरण पंचशील व भीमस्मरण भीमस्तुती घेऊन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत या भागातील महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. तर कोपरगाव शहर व तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते, कार्यकर्तेही सहभागी झाले होते. फटाक्यांची आतिषबाजी करत ही मिरवणूक सुभाषनगर येथून सुरू होऊन धारणगाव रोडमार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी आल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक सरणतई घेऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली. ही मिरवणूक यशस्वीरित्या शांततेत पार पाडण्यासाठी आयोजक शुभम जाधव उर्फ लारा, उत्सव कमिटी अध्यक्ष रवी भालेराव, उपाध्यक्ष प्रशांत पेंढारे, खजिनदार शुभम पवार, सचिव नितीन जाधव, अभिजित साठे, विशाल जाधव, मयूर जाधव, संजय उशिरे, अजय उशिरे, अमोल आहिरे, करण भंडारे, संजय भोसले, कृष्णा राठोड, शाहरुख शेख, मोहसिन मनियार, सोमनाथ पवार आदींनी खूप परिश्रम घेतले. या मिरवणूक कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या सर्व भीमसैनिकांचे तसेच पोलीस प्रशासनाचे पॅन्थर बॉईजच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
हे बी बाबासाहेबांना दिलं.